आज आपण करणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीने सणासुद्दीला आवर्जून बनवली जाणारी अशी शेवयांची खीर आणि ही शेवयांची खीर फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते बरेच वेळा काय होतं खीर ही आपली फाटते कि त्यामधलं दूध फाटतं आणि ते कशामुळं होतं ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा नमस्कार मी मोहिनीता तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचन मध्ये तर खीर बनवण्यासाठी सगळ्यात पहिले एका पॅनमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही खीर करणार आहात त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं तूप छान गरम झालं की ह्यामध्ये आता आपण काजू बदामचे काप टाकून घ्यायचे ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही वापरू शकता त्याचबरोबर ह्यामध्ये तुम्ही मनुके सुद्धा वापरू शकता आणि हलकासा सोने रंगावरती हे ड्रायफ्रुट्स आपण परतून घ्यायचे खूप जास्त परतून घेऊ नका ते कडवट लागू शकतात आणि असं हे तळून घेतलेले ड्रायफ्रूट आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत साईडला त्यानंतर भाज शेवया भाजून घ्यायच्या तर शेवया शक्यतो अशा भाजलेल्याच घ्या त्याने छान चव येते खीरला आज आपण इथं अर्धा लिटर दुधाची खीर बनवतोय तर त्यासाठी इथं मी पाऊन वाटी शेवई वापरलेली आहे खूप जास्त शेवई जर जा वापरली तर घट्टसर अशी खीर तयार होते त्यामुळे शक्यतो हे प्रमाण लक्षात घ्या आणि हलक्याशा गुलाबी रंगावरती ह्या शेवया अशा परतून मी घेतलेल्या आहेत आणि छान असा रंग आला की गॅसची फ्लेम इथे एकदम बारीक करून घ्यायची आणि ह्यामध्ये आता गरम करून घेतलेलं दूध टाकून घ्यायचं दूध शक्यतो एका बाजूला गरमच करत ठेवा आणि तेच दूध ह्या मी टाकायचं आहे थंड दूध टाकू नका बारीक फ्लेम वरती दोन एक मिनिटासाठी आपण हे दूध छान उकळून घ्यायचं आहे म्हणजे त्यामधले शेवई सुद्धा छान अगदी मऊ शिजते इथं दूध घेताना मी क्रीम म्हणजे म्हशीचं दूध वापरलेलं आहे आणि छान दाटसर खीर तयार होते पण तुम्ही हवं तर गाईचं दूध सुद्धा वापरू शकता खीरीला छान अशी उकळी आल्याच्या नंतर यामध्ये आपण फ्लेवरसाठी थोडी विलायची पावडर टाकून घ्यायची तुम्ही इथं हवं तर थोडस केसर सुद्धा वापरू शकता त्यानंतर यामध्ये मी पाऊन वाटी साखर टाकते आहे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता पण पाऊन वाटी साखर एकदम योग्य असं प्रमाण आहे त्याने गोड खीर तयार होते आणि साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण इथं खीर उकळून घ्यायची आहे आता यामध्ये आपण जे सुरुवातीला ड्रायफ्रूट्स तळून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आणि आत्ता एक टिप लक्षात घ्या जर का तुम्ही ड्रायफ्रुट्समध्ये मनुके वापरत असाल आणि जर तुम्ही गरमच ड्रायफ्रूट्स ह्या खीरमध्ये टाकले तरीसुद्धा आपली खीर फाटते म्हणून शक्यतो ड्रायफ्रूट्स शळून घेतल्याच्यानंतर ते थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर शेवटी अशा पद्धतीने ते ड्रायफ्रूट्स आपण ह्या खीरमध्ये ॲड करायचे आहेत तर तुम्ही ते बघू शकता किती मस्त दाटसर अशी खीर तयार झालेली आहे हे बिलकुल इथं आपण खवा किंवा मिल्क पावडरचा वापर न करता पण तरीही मस्त अशी मलाईदार ही खीर तयार होते आणि परफेक्ट अशी तुम्हाला खीर करायची असेल ती रेसिपी नक्की फॉलो करा आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा देखील विसरू नका चॅनेलला पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा थँक्यू